दिग्रस येथील जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड बँक झाली दिवाळखोर. ठेवीदारांची जवळपास 20 ते 25 कोटींची रक्कम अडकली. पुसद पाठोपाठ आता दिग्रस येथील जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड बँक दिवाळखोर झाली आहे. या दिग्रसच्या बँक शाखेत जवळपास 1000 नागरिकांनी अंदाजे 20 ते 25 कोटी रकमेच्या ठेवी ठेवल्या आहेत. आता या बँकेचे अध्यक्ष फरार झाल्याने ठेवीदारांनी ठेवलेल्या 20 ते 25 कोटीच्या ठेवीचं काय, सदर रक्कम ठेवीदारांना परत मिळणार का, असा प्रश्न आता दिग्रस येथील ठेवीदारांना सुद्धा निर्माण झाला आहे. याआधी जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड शाखा पुसद या शाखेतील सुद्धा ठेवीदारांचे जवळपास 13 कोटीच्या ठेवी जमा होत्या. ही रक्कम घेऊन बँकेचे अध्यक्ष फरार झाल्याने पुसद शाखेतील बँकेचे मॅनेजर यांनी पुसद येथील पोलीस स्टेशनला जाऊन बँकेच्या अध्यक्षाविरुद्ध तक्रार दिली होती. आता याच बँकेच्या दिग्रस शाखेतील ठेवीदारांच्या जवळपास 20 ते 25 कोटींच्या ठेवी घेऊन अध्यक्ष पसार झाला. त्यामुळे दिग्रस येथील ठेवीदारांनी दिग्रस पोलीस स्टेशन गाठून अध्यक्षाविरोधात तक्रार दिली आहे. तसेच बँकेचे प्रणित मोरे याला अटक करून नागरिकांचे पैसे परत मिळवून देण्याचे आणि आरोपीविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दिग्रस येथील नागरिकांनी सुद्धा त्यांच्या मेहनतीची कमाई या बँकेत ठेवली होती, परंतु आता त्यांच्या मेहनतीची कमाई त्यांना परत मिळणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. विशेष बाब म्हणजे या बँकेचे संचालक म्हणून यवतमाळ वाशिम लोकसभेचे खासदार संजय देशमुख यांचे नाव सुद्धा नमूद आहे.
पोलीस स्टेशनला आणले म्हणजे चौकशी सुरू झालेली आहे. घटना काय झाली हे आपण सर्व लोकांना माहिती आहे, बरोबर ना? आता चौकशी सुरू झाली, फक्त 6-7 दिवस, आज 8 दिवस आहे हा प्रकार चालू आहे. पण तुम्ही माझ्याकडे तक्रारी दिल्या नाही. तुमच्या ठेवी असेल त्याची झेरॉक्स, काय झालं, तुमची ठेव कधीपर्यंत होती, तुम्हाला परत का नाही दिली, तुमची तक्रार आली तर आपल्याला आम्हाला अमाऊंट समजेल, बरोबर आहे. आणि जो स्टाफ हजर आहे, क्लरिकल स्टाफ आहे, ते ब्रांच मॅनेजर वेगवेगळ्या नावानं असतील, त्यांच्याकडूनच आम्हाला चौकशी, जे हजर लोक आहेत त्यांच्यापासूनच आम्हाला पुढे जाता येईल. तुम्हाला आणखी काही माहिती असेल ते आपण आम्हाला द्या आणि शांतता ठेवा. कायदेशीर मार्गाने जी प्रॉपर्टी आम्हाला सीज करता येते, अकाउंट थांबवता येते, आम्ही ते करू, कायदेशीर करू, पण तक्रारी द्या आणि काही घाई पॅनिक होऊ नका, काही करू नका. ते जे मेन डायरेक्टर लोक आहेत ते पूर्ण कुटुंब not reachable आहे, त्यांचा कोणताही ॲक्सेस नाही किंवा संपर्क नाही. हे तुमच्याही लक्षात आलेलं आहे आणि एवढ्या दिवसही लक्षात आलेलं आहे. आणि काय अफवांवर बिलकुल विश्वास ठेवू नका. आम्ही
साहेब, पण एक कुटुंब एक मिनिट, एक कुटुंब गेलं सर, बॉडीतला देवानंद मोरे गेले, पण बाकी जे 11 बॉडी आहे ते जे आहे तर त्यांचं तर सर असेल ना, त्याच्यावर तर तुम्ही काय?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आता तुम्ही एवढे मोठे अमाऊंट टाकली, चांगले चांगले नोकरदार लोक आहेत.
हां
साहेब आम्ही बँकेत टाकली, म्हटलं कोणती बँक बुवा? एक जण मला राष्ट्रीयकृत बँक, ती बँक नाही, ती कंपनी आहे, पब्लिक शेअर्स लिमिटेड कंपनी आहे, पतसंस्था नाही, कोऑपरेटिव्ह पतसंस्था नाही आणि बँक मुळीच नाही.
सर, हे कसं टाकल्या गेले? हे कसं टाकल्या गेलं सर? आमचे जे पैसे टाकले गेले, कारण ज्या शाखात एक वर्ष झालं ओपन झाला, त्याच्यात आमचे जे नेहमीचे संबंध होते, निलेश बोराऊत झाले, हे झाले, तिथे त्यांच्या तिथं नोकरी करत होते, बा आमच्या हिशोबानं टाका तुम्ही 5-10 हजार रुपये, जेणेकरून आमच्यावरही फायदा होते, आमच्या घरचा प्रपंच चालते, या हिशोबानं सगळ्यांना पैसे टाकले, मी एकट्यानं नाही टाकले, त्यामुळे हे प्रॉब्लेम आले आहे सर. पण हे असं कराल आणि गव्हर्नमेंटची तर सिक्युरिटी असेलच ना सर. एक ठीक आहे, एक गेले, पण बाकी 11 जण तर बॉडीत आहे, बाकीच्या बॉडीला तर जर तुम्ही
त्या अँगलनी चौकशी.
आता ते
आता बऱ्याच लोकांचे नाव आहेत, पण त्यांना सुद्धा माहित नाही की माझे नाव आहे.
हे सर सांगायच्या गोष्टी आहे सर.
आता ऐकून तर घ्या, ऐकून मग आता तुम्ही असे पब्लिकली बोलसाल काही तर आम्ही चौकशी, मग ऐकून माझं बोलणं ऐकून तर घ्या.
नाही, आम्ही पब्लिकला नाही बोलत आहे सर. हां हां घ्या, सांगा ना.
नाही तुम्ही बोला, मी तुमचं ऐकतो.
नाही नाही, हां सांगा ना.
आता बॉडीतले इतके नाव आहेत, तुम्हाला व्हॉट्सअपवर ते दिसलंही असेल, बरोबर ना?
हां हां
मी एका मेंबरला विचारलं, ते अकाउंट होल्डर सुद्धा नाही, त्यांची RD पण नाही, त्यांना माहिती नाही. त्यांना संचालक घेतलं, तुम्ही ऑनलाईन बघा की संचालकावर नाव दिसते काय. संचालक म्हणजे ते ऑनलाईनवर 3 लोकांचे नाव दिसतात, प्रणीत देवानंद मोरे, देवानंद मोरे आणि साहिल जयस्वाल, हे 3 ऑनलाईन दिसतात. हे सध्या अजून प्राथमिक स्टेजलाच आहे, बरोबर ना?
तर सर मग साहेब जे देवानंद मोरे गायब आहे, साहेब जयस्वाल तर असेल ना सर?
हो, त्यांना बोलावलं, ते बाहेर गावी आहे, कालपासून हो हो करतात पण ते आले नाही, ते आज येतील कदाचित,
हां त्याला घ्या सर.
बरोबर ना? हां,
आणि ते गोल्ड लोनचं साहेब ते पुसदला रिलीज झालेलं आहे, तसं दिग्रसला करायला लावा. पुसदला रिलीज झालं आहे गोल्ड.
नाही नाही मॅनेजमेंट वगैरे सर थोडी असं थोडी
पुसदला कोण केलं?
आहे नाही इथं मॅनेजर बँकेचं झालं आहे रिलीज.
चला बोलवा मॅनेजरला. पुसदला गोल्ड रिलीज केला काय?
सर.